छत्रपती SAMBHAJINAGAR शहरातील विविध पोलीस ठाण्यांअंतर्गत सेवा केलेले दीपक ढोणे यांना यावर्षीचा उत्कृष्ट तपास केल्याबद्दल राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त झालाय. दीपक ढोणे हे पंधरा फेब्रुवारी एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये भरती झाले. त्यानंतर दोन हजार एकवीसमध्ये ते पोलीस उपनिरीक्षक झाले. जिन्सी पोलीस ठाण्यात कार्यरत असताना मानसी देशपांडे खून आणि बलात्कार खटल्याचा तपास करून आरोपीला फाशीची शिक्षा देण्यात आली. याच कामासाठी त्यांना राष्ट्रपती पदक मिळालंय. सहा जून दोन हजार चोवीस रोजी त्यांना मुंबईतील राजभवनात राज्यपालांच्या हस्ते यांना राष्ट्रपती पदक मिळालंय.
सर, आपल्याला राष्ट्रपती पदक अ, मिळालेलं आहे, कशाबद्दल आणि कशा प्रकारे?
अ, मी पोलीस खात्यामध्ये पंधरा दोन एकोणीसशे एकोणनव्वद रोजी भरती झालेलो आहे पोलीस शिपाई म्हणून. आणि त्यानंतर मला आता तीन वर्षापूर्वी दोन हजार एकवीस मध्ये अ, पोलीस उपनिरीक्षक हे पदाची पदोन्नती मिळालेली आहे. आता तीन वर्ष झाले पोलीस उपनिरीक्षक म्हणून आणि एकवीस मध्येच दोन हजार एकवीस मध्ये मला राष्ट्रपती पदक मिळालेलं आहे. तत्पूर्वी मी अँटी करप्शन ब्युरो या ठिकाणी सात वर्ष, पोलीस ठाणे जिन्सी या ठिकाणी सहा वर्ष आणि आता क्राईम ब्रँच या ठिकाणी सुद्धा मी नोकरी केलेली आहे. तसेच अ, पोलीस स्टेशन जिन्सी येथे असताना अ, मानसी देशपांडे मानसी देशपांडे खून खटल्याचा तपास केला. त्यामध्ये अ, जावेद खान उर्फ टिंगऱ्या या आरोपीला फाशीची शिक्षा माननीय हायकोर्टाने दिली होती. त्याचा तपास उत्कृष्ट केल्याबद्दल मला माननीय राष्ट्रपती पदक मिळालेलं आहे. सदर राष्ट्रपती पदक हे मला दिनांक सहा सहा दोन हजार चोवीस रोजी माननीय राज्यपाल यांच्या हस्ते मुंबई येथील राजभवनामध्ये मिळालेलं आहे.
अ, आपल्याला पदक मिळालं त्याबद्दल कसं वाटतं नेमकं? अ, एवढी वर्ष आपण अ, तर पदक मिळाल्याबद्दल आपल्या भावना काय?
अ, मला जे केलेली कामगिरी आहे त्याबद्दल मला एक अ, पुरस्कार मिळाला आहे आणि तो सोहळा एकदम भव्य दिव्य होता. माझी आई, पत्नी, आम्ही सर्व गेलो आणि असं वाटलं की सर्व आता पोलीस खात्यामध्ये आपण जी उत्कृष्ट कामगिरी केली आहे त्याबद्दल मला एक बक्षीस मिळालं, मी भरून पावल्यासारखं असं मला वाटतं.